Roll sir.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. माननीय आयुक्त सो, त्याचप्रमाणे माननीय उपायुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जी भटकी कुत्री आहेत त्या पकडण्याची मोहीम चालू आहे आमची. त्याचप्रमाणे जी कुत्री पकडली जातात तर त्यांची नसबंदी करणे आणि त्याचे लसीकरण करण्याचे काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या काही तक्रारी असल्यास तर मी या निमित्ताने नागरिकांना आवाहन करतो की आपल्या ठिकाणी जर काही भटकी कुत्री असतील तर तात्काळ आपण महापालिकेशी संपर्क साधावा. या ठिकाणी तात्काळ ती कुत्री पकडली जातील आणि त्यांची नसबंदी करून त्यांचे लसीकरण करण्याचे काम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत. महापालिका प्रशासन डॉग पॉन्ड असेल किंवा कुत्री दत्तक योजना जी आहे, लहान पिलिका दत्तक योजना, याबाबतसुद्धा विचाराधीन आहे आणि याबाबत आम्ही काही NGOशी बोलत आहोत, जेणेकरून आपल्याला जे काही कुत्र्यांचं नियोजन आहे त्या नियोजनबाबत आम्ही ही कारवाई करत आहोत.
जे काही हल्ले वगैरे होतात कुत्र्यांची, त्या परिसरात कशी खबरदारी घेतली जाते काय?
यामध्ये प्रामुख्याने ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे काही कुत्र्यांचं प्रमाण जास्त असेल किंवा काही चावा घेत असेल तर तात्काळ महानगरपालिकेच्या आमच्या 2 डॉग व्हॅन युनिट्स आहेत, तर डॉग व्हॅन युनिट आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन तिथली जेवढी काही कुत्री असतील तर ती कुत्री पकडण्याची मोहीम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत. व यापुढेही अशा पद्धतीची मोहीम आम्ही करणार आहोत. आपल्याला या निमित्ताने पुन्हा एकदा मी आवाहन करतो की याबाबतीत जर काही आपल्याला भटकी कुत्री किंवा अन्य इतरत्र आपल्याला जर काही कुत्र्यांबाबत तक्रार असेल तर आपण महापालिकेशी संपर्क साधावा. धन्यवाद.
नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये मोकाट कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि याचा प्रादुर्भाव लोकांना सहन करावा लागतो. या मोकाट कुत्र्यांकडून अनेक लहान मुलांचे, शाळकरी मुलांचे तसेच ज्येष्ठ नागरिकांचे चावे घेण्याच्या अनेक घटना गेल्या काही महिन्यांपूर्वी, काही दिवसांपूर्वी घडलेल्या आहेत. कालच शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांच्यावरही मोकाट कुत्र्यांना हल्ला करून त्यांचा चावा घेतलेला होता आणि त्यानंतर महानगरपालिका अधिकाऱ्यांनी किंवा प्रशासनानं ही मोकाट कुत्री पकडण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आहेत, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आहेत तानाजी रुईकर आहेत, लोकहित मंचचे अध्यक्ष आहेत मनोज भिसे, या सर्वांशी आपण संवाद साधणार आहोत. महापालिका क्षेत्रामध्ये मोकाट कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अनेक संघटनांच्या वतीनं याला विरोध होतोय, याबद्दल बोललं जाते, तरी प्रशासनाकडून काही होताना दिसत नाही.
महापालिका स्थापन होऊन जवळपास 20, 25, 27 वर्ष झाली, पण प्रामुख्यानं भटक्या कुत्रे असू देत किंवा भटकी जनावरे असू देत यांच्यावर नियंत्रण करण्यासाठी ज्या पद्धतीनं उपाययोजना करायला पाहिजे त्या उपाययोजना न करता फक्त आणि फक्त ही युनिट किंवा ही जी बाजू आहे भटक्या कुत्र्यांची किंवा भटक्या जनावरांची, याच्यावर टेंडर काढून गाड्या घेणे आणि पैसे खर्च करणे एवढाच उद्योग आतापर्यंत महापालिकेच्या प्रशासनानं केलेलं दिसतंय. याचा कोणत्याही प्रकारचा लाभ किंवा याची कोणत्याही प्रकारची उपाययोजना नागरिकांसाठी नसून ही फक्त आणि फक्त पैसे काढायचा एक कुरण निर्माण केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या अशा घटना घडतात. आजपर्यंत अनेकदा लहान मुलांना अक्षरशः कुत्र्यांनी फाडून सुद्धा खाल्लेलं आहे, अनेक वेळा चावा घेतलेला आहे, पिसाळलेला कुत्रा, अनेक अनेक नागरिक याच्यामध्ये दगावून जखमी होऊन दगावलेले सुद्धा आहेत. असं असताना सुद्धा आजपर्यंत कोणत्याही प्रकारच्या ठोस उपाययोजना महापालिकेकडून केल्या गेलेल्या नाही आहेत. याला सर्वस्वी जबाबदार महापालिका प्रशासनच आहे. फक्त आणि फक्त गाड्या विकत घेणे, डॉग व्हॅन विकत घेणे आणि दुरुस्ती करणे आणि त्या डॉग व्हॅनच्या कर्मचाऱ्यांचा पगार भागवणे. अनेकदा याच्या आधी सुद्धा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी उघड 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 ते पुराव्यानिशी तक्रारी केलेल्या आहेत की डॉग व्हॅनच्या युनिटची लोकं ही डॉग व्हॅनची सर्व्हिस करत असताना किंवा जॉबवर असताना रजिस्टरवर सह्या करून ट्रिपला गेलेले आहेत, अशा सुद्धा तक्रारी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. फक्त झोपीचे सोंग घेतलेले हे प्रशासन आहे. अजून किती दिवस यांना जाग यायला लागणार हा प्रश्न प्रामुख्यानं सतावतो.
आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 9 चे माजी नगरसेवक आहेत संतोष पाटील, आपण त्यांच्याशी बोलू. खरं तर तुम्ही नगरसेवक म्हणून महानगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून काम करताय. महानगरपालिकेमध्ये निर्बीजीकरणाची यंत्रणा आहे, त्याचा म्हणावा तसा वापर होत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण चांगला प्रश्न विचारलात. निर्जीवीकरण करण्यासाठी एक पद्धत आहे. जेव्हा आपण लसीकरण किंवा नसबंदी चालू करतो त्यावेळी ती प्रक्रिया ज्या डॉगला आपण नसबंदी केलेली आहे, फिमेल असू दे, त्यानंतर त्याच्यावर मार्किंग करून पुढच्या वेळी दुसऱ्या फिमेल्स पकडून त्या नसबंदी केल्या गेल्या पाहिजेत. आणि हे 5 वर्ष सातत्यानं जर झालं तर त्याचा इम्पॅक्ट कुठेतरी महापालिकेत दिसणार आहे. मात्र महानगरपालिकेमध्ये ज्या लोकांना हे टेंडर मिळतं त्या लोकांनी तुम्ही कुत्री पकडून आणा मग आम्ही नसबंदी करतो अशी अट घातलेली असते. आणि महानगरपालिकेची डॉग व्हॅन जेव्हा कुत्री पकडायला जाते त्यावेळी तिला एकही कुत्रं सापडत नाही.
आणि सापडलं तर ते मेल असतं, फिमेल नसतं. अशीच घटना आजपर्यंत घडलेली आहे. महापालिकेला ज्यावेळी सांगतो की या परिसरामध्ये कुत्री जास्त झालेत, त्यावेळी डॉग व्हॅन आलेल्या काळानंतर कुत्री गायब होतात. म्हणजे नेमकं काय, तर महानगरपालिकेनं याच्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. नवीन तंत्रज्ञान जे आहे त्याचा अवलंब करणं गरजेचं आहे. महानगरपालिकेमध्ये डॉग व्हॅन जशी आता आमच्या सहकार्याने सांगितलं की पोचण्याचं काम फक्त केलं जातं, त्यांचा कोणताही इम्पॅक्ट दिसत नाही आहे. माझ्या वॉर्डामध्ये लहान मुलाचा जीव गेल्याची घटना सरस्वती नगरमध्ये घडलेली, त्यासाठी महानगरपालिकेने 10 लाख रुपये नुकसान भरपाई सुद्धा दिलेली आहे. पैसे दिला म्हणून जीव आला असं तर होणार नाही आहे. मात्र जी आता कुत्री आहेत त्याच्यासाठी डॉग पॉन्ड करायचं तुम्ही ठरवलं, डॉग पॉन्ड कुठेही झाला नाही. ही कुत्री पकडून तुम्ही जर नाही त्याची नसबंदी केली, कुठेतरी नेऊन सोडली तर ती पुन्हा आमच्या आहे त्या एरियामध्ये येतात. पुरामध्ये आमच्या वॉर्डामध्ये पूर नसल्या कारण त्या एरियात जी कुत्री आली ती परत गेलीच नाहीत. त्यामुळे जेव्हा जेव्हा पूर येतो त्या त्यावेळी आमच्यासारख्या भागामध्ये कुत्री येतात आणि ती तिथंच स्थायिक होतात थोडक्यात. आणि महापालिकेच्या वतीने मात्र कोणत्याही प्रकारे ठोस उपाययोजना केली जात नाही. वारंवार सांगून सुद्धा डॉग व्हॅनचा रिस्पॉन्स नाही आहे किंवा नसबंदी करायची जी महिला फिमेल कुत्र्यांची आहे ते सुद्धा महापालिकेकडून व्यवस्थित होत नाही. आणि खरोखर आता रुईकर साहेबांनी सांगितलं तसं काही लोकांना पोचण्यासाठीच ही यंत्रणा काम करते काय असा प्रश्न निर्माण झाला आहे.
खरं तर इकडे बघत असताना असं म्हणावं वाटतं की एखादी घटना, एखादी चाव्याची घटना होती, तुम्ही मला सांगितलं तुमच्या वॉर्डमध्ये एकाचा जीव गेला, अशी घटना घडल्यानंतरच डॉग व्हॅन बाहेर पडतात का किंवा प्रशासन जागं होतंय का?
नाही, डॉग व्हॅन बाहेर पडत नाही असं काय दिसत नाही. डॉग व्हॅन बाहेर पडते, कॉल केल्यानंतर डॉग व्हॅन येऊन फिरून पण जाते, पण अपयशी असते ना ती. तुम्ही येताय त्यावेळी कुत्री जागेवर नसतात, तुम्ही येताय त्यावेळी जेव्हा कुत्री दिसतात त्यावेळी तुम्ही पकडायसाठी जे सापळे आकारतात ते कुचकामी असतात. कुत्री तुमच्या समोर जातात आणि तुम्ही लोक पकडू शकत नाही. म्हणजे तुमची यंत्रणा, तुमची पद्धत चुकीची आहे, तुम्ही त्यात सुधारणा केली पाहिजे. आणि ज्यावेळी कुत्री असतात संध्याकाळची प्रामुख्याने वेळ किंवा सकाळची वेळ, त्यावेळी तुमची डॉग व्हॅन अवेलेबल होत नाही. कुत्र्यांचं विजन रात्री जास्त चांगलं आहे असं कारण दिलं जातं, आमच्या जीवाला धोका आहे म्हणून आम्ही रात्री पकडत नाही असं सांगितलं जातं. वास्तविक त्याच्यावर बऱ्याचशा नवीन तंत्रज्ञान आलं आहे, कुत्र्यांना बेहोश करता येतं, मग पकडता येतं, पण या पद्धतीने कोणतीही उपाययोजना महानगरपालिकेने अवलंबलेली दिसत नाही.
आपल्याबरोबर सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनेक गोष्टींबाबत, अनेक तक्रारींबाबत आवाज उठवणारी एक संघटना आहे लोकहित मंच. त्या लोकहित मंचचे संस्थापक अध्यक्ष मनोज भिसे आपल्याबरोबर आहेत. अनेक या भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत, जनावरांच्या बाबतीत, खड्ड्यांच्या बाबतीत त्यांनी आजपर्यंत आवाज उठवलेला आहे. मनोज भिसे आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, याच्या अगोदरही तुम्ही अनेक वेळा महानगरपालिका आयुक्तांना असेल किंवा आरोग्य अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन दिलेली होती, याबाबत काय होताना दिसतंय का?
नाही, याबाबत काय महापालिका प्रशासन यात अपयशी ठरलेले आहे. या संदर्भात आम्ही तात्काळ आयुक्त शुभम गोवा गुप्ता साहेबांनी निवेदन दिलं होतं की प्रभाग निहाय तुम्ही डॉग व्हॅनचं नियोजन करा आणि मोकाट कुत्री पकडा. या संदर्भात त्यांनी नसबंदी केली नाही आणि मोकाट कुत्री किती पकडली या संदर्भात आम्ही आरोग्य अधिकारी जे ताटे म्हणून आहे त्यांना आम्ही माहिती अधिकार मागवला. त्या संदर्भात सुद्धा आम्हाला काही दिलं नाही. आणि आता परवाच ताजी घटना घडल्यानंतर डॉग व्हॅन रोडवर येते. या कुत्र्यांचा वावर कधी असतो की संध्याकाळी कुत्र्यांचा वावर असतो. आणि लोकहित मंचच्या वतीने आम्ही 2 डॉग व्हॅन त्यांना मागवलेल्या सांगली कत्तलखाना रोड परिसरात आम्ही त्यावेळी 40 कुत्री पकडलेली. तेवढ्यापुरतं नाटक करायचं काम महानगरपालिका प्रशासन करतंय आणि आरोग्य विभाग करतंय. यांनी नियोजन का करत नाहीत की आता आमचे मित्र संतोष पाटील साहेबांनी सांगितले की त्यांच्या प्रभागामध्ये एका कुत्र्यानं एकाचा जीव घेतला आणि 10 लाख म्हणजे परत जीव येईल का? म्हणजे यांच्या कोणाला तर यांच्या कुटुंबातल्या चावल्या मग यांना प्रशासन जागा येणार का? की आत्ता जे नवीन आयुक्त जे आलेले आहेत त्यांनी एक ठोस उपाय करून त्याचं एक प्लॅनिंग केलं पाहिजे. मोकाट कुत्र्यांचं नाटक हा नौटंकीचा धंदा पूर्ण आरोग्य विभाग आणि डॉग व्हॅनचा करतोय. डॉग व्हॅनची किती डॉग व्हॅन आहेत? आता आम्ही परवा आयुक्तांना भेटलो, म्हणले की डॉग व्हॅन आम्ही नवीन मागवले, पण कुठं डॉग व्हॅन मागवले की किती माणसाचा बळी घेणार? यासाठी लोकहितमंचची मागणी आहे की प्रभाग न्याय आता नूतन आयुक्त हे तरुण आहेत, आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत की सांगलीकर नागरिकांना त्यांनी काय तर करतील आणि डॉग व्हॅन हे प्रभाग न्याय करावं असं आमची लोकहित मंचची मागणी आहे.
नक्कीच याबाबत मोकाट कुत्र्यांच्या बाबत महानगरपालिकेनं ठोस अशी उपाययोजना करावी आणि या मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण करावं आणि ते चांगल्या पातळीवर केलं जावं, त्वरित केलं जावं अशी मागणी या निमित्तानं सर्वच मान्यवरांनी केलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.